शिवसेना पक्षाची देवळाली प्रवरा गावात भव्य प्रचार फेरी. देवळाली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार, उमेदवारांचा विश्वास. देवळाली नगरपालिका निवडणूक मतदानाला अवघे दोन दिवस उरले असून प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. शिवसेना पक्षाची देवळाली गावातून भव्य प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बाबासाहेब भाऊसाहेब मुसमाडे, शिवसेनेचे नेते प्रशांत दादा मुसमाडे यांच्यासह शिवसेनेचे सर्व उमेदवार आणि नागरिक मोठ्या संख्येनं प्रचार फेरीमध्ये सहभागी झाले होते. देवळाली गावातील सोसायटीपासून प्रचार फेरीला सुरुवात झाली. बाजारतळ, राजवाडा, शनी मंदिर अशा महत्त्वाच्या मार्गावरून प्रचार फेरी काढण्यात आली. मतदारांच्या भावना परिवर्तनाच्या असून देवळाली नगरपालिकेमध्ये परिवर्तन होणार. देवळाली गावाचे सर्व प्रश्न सोडून देवळाली एक व्हिजन सिटी बनवणार असल्याचं शिवसेनेचे नेते प्रशांत मुसमाडे यांनी म्हटले.
मतदारांच्या भावना परिवर्तनाच्या आहे आणि देवळाली प्रवरामध्ये परिवर्तन होणार आणि शिवसेनेचा नगराध्यक्ष असं जवळजवळ सगळेच नगरसेवक आमचे निवडून येणार आहेत.
बरेच प्रश्न प्रलंबित आहेत. आपण निवडून आल्यानंतर का कसं प्रोग्राम राहील?
प- प्रश्न खूपच प्रलंबित आहे आणि खूप मोठं तसं बघितलं तर आमच्या पुढं आव्हान आहे, परंतु नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व प्रश्न सोडवण्यात यशस्वी होणार आहोत.
देवळालीकरांना काय आवाहन करता तुम्ही?
आम्ही सर्व देवळाली प्रवरातील नागरिकांना आवाहन करणार आहोत, तर तुम्ही यावेळेस अ, शिवसेनेला संधी देऊन बघा. नक्कीच देवळाली प्रवराचे सग- सगळे प्रश्न सोडून देवळाली प्रवरा एक व्हिजन सिटी आपण बनवणार आहोत.